नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मंत्रिमंडळातील एक राखीव जागा जयंत पाटलांसाठी असं खळबळजनक विधान अजित पवार गटाच्या आमदारांनी केलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात हे कोण आहेत ते. राज्य विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 3 आठवड्यांनी महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. यात 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांना शपथ देण्यात आली. मात्र मंत्रिमंडळातील एक पद रिक्त ठेवण्यात आले आहे. हे मंत्रिपद कोणासाठी रिक्त ठेवण्यात आले आहे असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जातोय. मात्र याचे उत्तर आता अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी दिलं आहे. पण त्यांच्या उत्तरामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. राज्य मंत्रिमंडळात एक कॅबिनेट मंत्रिपद कोणासाठी रिकामे ठेवण्यात आले आहे असे विचारण्यात आल्यानंतर अमोल मिटकरी यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. मंत्रिमंडळातील एक जागा जयंत पाटील यांच्यासाठीच राखीव ठेवली आहे असे मिटकरी म्हणले आहेत. आजपासून नागपूरमध्ये विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू झाले. यात आज अमोल मिटकरी यांनी माध्यमांसोबत संवाद साधत जयंत पाटील यांच्यासोबत मोठं भाष्य केले. अमोल मिटकरी म्हणाले की मागे मंत्रिपद यांच्यासाठी खाली ठेवलं होतं. मात्र लोकसभेत चांगलं यश मिळालं आणि ते आलं नाही. आता एक जागा राखीव ठेवली आहे, ती वन डाऊनसाठी ठेवली आहे. मला जेवढी माहिती आहे ते लवकरच आमच्यात येतील. योग्य वेळी योग्य निर्णय ते घेतील. मंत्रिमंडळातील एक जागा त्यांच्यासाठीच राखीव ठेवली आहे असं त्यांनी म्हटलं आहे. तर मंत्रिमंडळातून डच्चू मिळाल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मी नाराज असल्याचं भाष्य केलं आहे. याबाबत अमोल मिटकरी यांना विचारले असता ते म्हणाले, छगन भुजबळ नसल्याने ओबीसी बांधव नाराज असल्याचं दिसलं. मात्र छगन भुजबळ हे राज्यसभेवर जाणार आहेत. मुनगंटीवार, केसरकर यांना शपथ घेता आली नाही. तिन्ही पक्षातील नाराजांसोबत बोलतील. नाराजीपेक्षा विदर्भातील शेतकऱ्यांवर फोकस झालं पाहिजे असं त्यांनी म्हटलं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.